करमाळा विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता निकालाचे अंदाज बांधण्यास सुरुवात झाली आहे. उमेदवारांच्या समर्थकांकडून त्यांचेच नेते विजयी होतील असे दावे केले जात असून 23 नोव्हेंबरला शनिवारी घोषित होणाऱ्या निकालाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मुरड व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पाताई ठोकळे यांच्या संनियंत्रणाखाली करमाळा विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. एकूण 347 मतदान केंद्रांवर 69.72% इतके मतदान झाले आहे. एकूण 3,28,994 मतदारांपैकी 2,29,375 मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजाविला. त्यामध्ये एकूण 1,71,515 पुरुष मतदारांपैकी 1,23,517, एकूण 1,57,468 स्त्री मतदारांपैकी 1,05,853 आणि इतर 11पैकी 5 मतदारांनी केलेल्या मतदानाचा या मतदानामध्ये समावेश आहे. करमाळा येथील निवडणुकीत एकूण 15 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आमदार संजय मामा शिंदे हे अपक्ष, माजी आमदार नारायण पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून, तर मकाईचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्यामध्ये चुरशीचा सामना झाल्याचे जाणवत आहे. या तिन्ही उमेदवारांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. त्यांच्याकडून विजयाचे दावेही केले जात आहेत. मात्र मतदारांनी नेमका कोणाला कौल दिलाय हे गुपित मतमोजणीनंतर उघड होणार आहे. त्यामुळे आता मतमोजणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर परिणाम करणारा निकाल म्हणून करमाळा येथील निकालाकडे आता पाहिले जात आहे. अकलूजचे मोहिते पाटील आणि माढ्याचे शिंदे बंधू यांच्या राजकीय प्रभावाचा मुद्दा या निमित्ताने समोर आला आहे. दोन्हीकडून प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. याशिवाय ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी करमाळा आणि टेंभुर्णी येथे सभा घेत शिंदे यांना पाडण्याचे आवाहन केल्याने येथील निवडणूक चांगलीच चर्चेत आली आहे. याशिवाय करमाळा येथील माजी आमदार जयवंतराव जगताप सावंत गट यांनी आमदार शिंदे यांची साथ सोडून या निवडणुकीत पाटील यांना साथ दिली आहे. शिंदे हे अपक्ष असताना त्यांना साथ देण्याचे महायुतीचे घटक असूनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेले आवाहन, शिंदे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे उमेदवार आहेत असा झालेला प्रचार, कोट्यावधीच्या विकास कामावरून झालेले आरोप आणि प्रत्यारोप, रिपाई आठवले गटाचे नेते नागेश कांबळे, भाजपचे गणेश चिवटे, जगदीश अगरवाल यांनी शिंदे यांना दिलेली साथ, महायुतीकडून निवडणूक लढविणारे शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय बागल यांची पहिलीच विधानसभा निवडणूक, बागल यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लावलेली ताकद, बागल गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरे, शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी त्यांच्यासाठी राबविलेली प्रचार यंत्रणा, दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक रामदास झोळसर यांनी पिंजून काढलेला मतदारसंघ, मराठा आरक्षणाचा मुद्दा व जरांगे यांचा प्रभाव, लाडकी बहीण योजनेचा प्रभाव आणि शांत राहिलेल्या मतदारांची मानसिकता यासारख्या बाबी, तसेच मतदारसंघातील करमाळा तालुक्यातील 118 गावे आणि माढा तालुक्यातील 36 गावे यांनी नेमके कोणाला आणि किती मताधिक्य दिले असावे या मुद्द्यांच्या भोवती येथील निकालाचा अंदाज लावला जात आहे. दरम्यान येथील निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांच्या काही जमेच्या बाजू आणि तोट्याच्या बाजू यांचा जर विचार केला तर शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक रिंगणात उभा असणारे माजी आमदार नारायण आबा पाटील यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी, मोहिते पाटील यांच्यासाठीच प्रतिष्ठेची बनलेली ही निवडणूक, माजी आमदार जयवंतराव जगताप यांची मिळालेली साथ, सावंत गटाचे सोबत असणे, तसेच महाविकास आघाडीतील शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसचे पदाधिकारी प्रचारात सक्रिय होणे, सोबतच वंचित बहुजन आघाडीचे यशपाल कांबळे, जनशक्ती संघटनेचे प्रमुख अतुल भाऊ खुपसे यांचा मिळालेला पाठिंबा, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवारसाहेब, जयंत पाटील, लक्ष्मणराव ढोबळे यांनी नारायणआबा पाटील यांच्यासाठी घेतलेल्या प्रचारसभा, सोबतच अमोल कोल्हे यांनी घेतलेली प्रचारसभा, माढा तालुक्यातील 36 गावात यावेळी चांगले समर्थन मिळण्याची त्यांना असलेली आशा, तसेच मतपत्रिकेवर सुरुवातीलाच असलेले नाव या बाबी त्यांच्यासाठी काहीशा जमेच्या असल्याचे समोर आलेले आहे. तर जात फॅक्टर सोबतच तुतारीसारखे दिसणारे ट्रम्पेट व ग्रामोफोन ही चिन्हे या बाबी त्यांच्यासाठी काहीशा तोट्याच्या ठरू शकतील अशी शक्यता आहे. तर विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांच्यासाठी जमेच्या बाजूंचा विचार जर केला तर 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट असलेली माढा तालुक्यातील 36 गावे ही शिंदे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलेली होती. सोबतच अजितदादा पवार यांची साथ त्यांना मिळाली आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारीही शिंदे यांच्या सोबत असल्याचे प्रचारादरम्यान आणि या निवडणूक काळामध्ये दिसून आलेले आहे. एकूणच 36 गावातील प्रभाव ही शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. तर रिपाईचे नागेश कांबळे यांचा पाठिंबा त्यांना मिळाला. भाजपचे असणारे गणेश चिवटे यांचाही पाठिंबा त्यांना मिळाला. करमाळा तालुक्यामध्ये त्यांचा वाढत असलेला प्रभाव आणि गावोगावी निर्माण झालेली कार्यकर्त्यांची फळी ही बाब देखील त्यांच्यासाठी जमेची ठरणार आहे. सोबतच भाजपचे प्रभावी नेते असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा माणूस अशी जाहिरात झालेली आहे. त्यामुळे भाजपा विचारांची मते त्यांना मिळण्याची शक्यताही आहे. तर शिंदे यांच्यासाठी या निवडणुकीतील काही तोट्यांच्या बाजूचा जर विचार केला तर माजी आमदार जयवंतराव जगताप यांची साथ या निवडणुकीमध्ये त्यांना मिळाली नाही. सावंत गटानेही त्यांची साथ सोडली. तसेच परतालुक्यातील नेतृत्व नको ही करमाळा तालुक्यात निर्माण झालेली काहीशी वातावरण निर्मिती, लोकसभेचे वातावरण, शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे यांना साथ देण्याची नागरिकांची निर्माण झालेली मानसिकता, तसेच निवडणुकीच्या रिंगणामध्ये इतर दोन संजय शिंदे नावाचे उमेदवार रिंगणामध्ये असणे आणि सफरचंदाचा गोंधळ उडेल असे शिमला मिरची हे चिन्ह असणे, अशा काही बाबी संजय मामा शिंदे यांच्यासाठी तोट्याच्या ठरणाऱ्या ठरू शकतात. तर निवडणुकीच्या रिंगणातील तिसरे उमेदवार असणारे शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय बागल यांच्यासाठी जमेच्या बाजू जर पाहिल्या तर विधानसभेसाठीचा युवक तरुण नवा चेहरा म्हणून झालेली वातावरण निर्मिती ही त्यांच्यासाठी जमेची ठरू शकते. नागरिकांची मने जिंकण्यात दिग्विजय बागल यांना यश आल्याचे काही सभांमधून समोर आलेले होते. सोबतच माजी मंत्री दिवंगत दिगंबरराव बागल यांचे सुपुत्र म्हणूनही त्यांच्यासाठी काहीशी बेरजेचे राजकारण या निवडणुकीत झाल्याचे दिसून आलेले आहे. काम करण्यासाठी संधी मागत त्यांनी केलेला प्रचार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा आणि त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आपण दिग्विजय बागल यांच्या पाठीशी आपली ताकद लावली आहे असे त्यांनी केलेले विधान, उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रचारसभा, शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी त्यांच्या समर्थकांसह दिलेली खंबीर अशी साथ या बाबी, सोबतच दिग्विजय बागल यांच्या भगिनी असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल यांनी अनुभवपणाला लावत या निवडणुकीमध्ये राबवलेली प्रचार यंत्रणा, मतदारांच्या घेतलेल्या प्रत्यक्ष भेटीगाठी या बाबी त्यांच्यासाठी जमेच्या ठरू शकतात. तर तोट्याच्या बाजूंचा जर विचार केला तर दिग्विजय बागल यांनी जी निवडणूक लढवली ती निवडणूक प्रामुख्याने बागल गटाच्या ताकदीवरच निवडणूक लढविल्याचे या निमित्ताने समोर आलेले आहे. केवळ बागल गटाच्या ताकदीवरच ही निवडणूक लढविली गेलेली असल्यामुळे काहीशा मर्यादाही त्यांना आलेल्या होत्या. आदिनाथ व मकाई सहकारी साखर कारखान्यांवरून अद्यापही रोष काहीसा असल्याचे या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानही दिसून आलेले आहे. महायुतीतील भाजप आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांची साथ फारशा प्रमाणामध्ये प्रभावीरित्या बागल यांना मिळालेली नाही. सोबतच भाजपच्या बड्या नेत्यांनी दिग्विजय बागल यांच्यासाठी प्रचार सभा घेतल्याचेही जाणवले नाही. सोबतच 36 गावांमध्ये मते मिळविण्यात त्यांना नेमका कसा यश मिळणार यावरही अवलंबून बरेचसे राजकारण राहणार आहे. त्यामध्ये त्यांना मर्यादा येतील अशी चिन्हे आहेत. एकूणच अशा प्रकारे या लढतीतील प्रमुख उमेदवारांच्या काही जमेच्या आणि तोट्याच्या बाजू असल्याचे प्रामुख्याने समोर आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या निवडणुकीच्या निकालावर नेमके कोणते घटक परिणामकारक ठरतील आणि निवडणुकीच्या स्पर्धेमधील उमेदवारांना नेमक्या कोणत्या बाजू या जमेच्या किंवा कोणत्या बाजू तोट्याच्या ठरतील याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. आणि आणखी एक शेवटचा मुद्दा असा की करमाळा विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीवर अर्थातच निकालावर प्रभाव टाकणारे घटक जर आमच्या टीमच्या निदर्शनास जे कोणते आलेले आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर या निवडणुकीत पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढविणारे शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय दिगंबरराव बागल यांना किती मते मिळणार, दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढविणारे प्राध्यापक रामदास झोळसर यांना मिळणारी मते ही किती असणार आणि ती मते नेमकी कोणाची मते त्यांच्याकडे ट्रान्सफर झालेली असणार, सोबतच माढा तालुक्यातील 36 गावे कोणाच्या बाजूने राहणार, शिंदे यांना मागील निवडणुकांप्रमाणेच या निवडणुकीतही 36 गावातून भरघोस मते मिळणार की पाटील व इतर उमेदवारांची मते माढा तालुक्यातील 36 गावात बेरजेत जाणार, यावरही येथील निकाल अवलंबून असणार आहे. आणखी माजी आमदार जयवंतराव जगताप हे माजी आमदार नारायण आबा पाटील यांच्यासोबत आले त्याचवेळी त्यांची असणारी मते ही आता शिंदे यांच्याकडून पाटील यांच्याकडे ट्रान्सफर झाली का, झाली तर ती नेमकी कशा प्रकारे आणि किती प्रमाणात झाली यावर देखील निवडणुकीचा निकाल अवलंबून राहणार आहे. पाटील आणि बागल यांचे करमाळ्यातील लीड हे नेमके कसे असणार, सोबतच शिंदे यांचे माढ्यातील लीड किती असणार आणि करमाळ्यात उमेदवारांना मिळणारे लीड आणि माढा मतदारसंघात किंवा करमाळा मतदारसंघातील माढा तालुक्यातील जी 36 गावे आहेत त्या ठिकाणी उमेदवाराला मिळणारे लीड यामधील फरक नेमका किती राहणार आणि शेवटी लाडकी बहीण योजना हा फॅक्टर या निवडणुकीमध्ये चालला आहे का यावर येथील विधानसभा मतदारसंघाचा निकाल हा अवलंबून राहणार, असे काही मुद्दे आम्ही काढलेले आहेत. याबाबतही तुम्हाला काय वाटते, तुमचे मुद्दे काय आहेत, ते तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.